ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. स्त्री अस्मितेची गुढी उभारणी सामाजिक परिवर्तनाची नांदी. दारी उभारलेली गुढी ही विजय आणि समृद्धीचे जसे प्रतीक आहे, तसेच समाजातील वंचित महिलांनी सार्वजनिकरित्या उभारलेली गुढी ही परिवर्तनाची आणि रचनात्मक संघर्षाची नांदी आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वैशाली पाटील यांनी केले.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
त्या अंकुर ट्रस्ट आणि महिला अत्याचार विरोधी मंचाच्या वतीने आयोजित स्त्री अस्मितेची व संविधानाच्या गुढी उभारणी या कार्यक्रमात बोलत होत्या. यावेळी शहरातील तसेच ग्रामीण भागातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. दरवर्षीप्रमाणे पेण शहरातील कष्टकरी महिला आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या शिक्षित महिला वाजत गाजत, नाचत गाजत महात्मा गांधी वाचनालयाच्या प्रांगणात गुढी उभारणी करतात. गेल्या 13 वर्षापासून सुरू असलेला हा उपक्रम केवळ उत्सव नसून स्त्री अस्मितेचे प्रतीक बनत चळवळीच्या रूपात विकसित झाला आहे. पेण शहर हे गणपती मूर्ती बनवण्यासाठी प्रसिद्ध असले तरी त्याचबरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीसाठीही ओळखले जाते. यंदाच्या वर्षी डॉक्टर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तरुणींनी संविधान जागृती अभियान राबवण्याची घोषणा केली. तसेच सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या लैंगिक हिंसाचाराच्या अनुषंगाने सेफ्टी ऑडिट करण्याचा निर्णय घेण्यात आला. गुढी उभारणीच्या मिरवणुकीत मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग. कृषी उत्पन्न बाजार समितीपासून वाजवत गाजवत निघालेल्या मिरवणुकीत महिलांनी आत्मसन्मान देणारे घोषवाक्य असलेले फलक हातात घेतले होते. या मिरवणुकीचा समारोप महात्मा गांधी वाचनालयाच्या प्रांगणात करण्यात आला. यावेळी अपराजिता स्पेशल महिला, विविध धर्माच्या प्रतिनिधी भारती पवार, मानसी बापट स्पेशल महिला, रजनी गायकवाड, गौरी कातकरी, वंदना वाघमारे आणि महिला सामाजिक कार्यकर्त्यांनी गुढी उभारणी केली. कार्यक्रमात ID care, child heaven, Ankur ट्रस्टच्या मुलींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत गुढीला मानवंदना दिली. इनर व्हील क्लबच्या सदस्यांसह विविध राजकीय पक्षांच्या महिला कार्यकर्त्यांनीही आपली उपस्थिती लावली. स्त्री शक्तीचा जागर घडवणारा हा उपक्रम केवळ गुढीपाडव्याच्या उत्सवापुरता मर्यादित नसून सामाजिक महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण चळवळ ठरत आहे.
वर्ष आहे 13वं. कितवा? 2012 मध्ये आपण देशामध्ये कुप्रसिद्ध निर्भयाचं प्रकरण झाल्यानंतर 2012 मध्ये आपण पेणमध्ये वंचित समूहातील एकल महिला, अपरिचिता महिला, दुर्लक्षित महिला यांच्या मार्फत गुढी उभारतो. आज पण आपल्याकडं अपरिचित महिला आहे, आपली आदिवासी ताई उभी आहे. त्यानंतर आपल्या तळागाळातील दलित समाजाची महिला प्रतिनिधी उभी आहे. त्यानंतर आपल्याकडं एक तरुण मुलींचं प्रतिनिधित्व करणारी आदिवासी युवती आहे आणि आपल्या समाजात स्पेशल असलेली, आपल्या सगळ्यांसाठी स्पेशल असलेली ही बालिका इथे उभी आहे आणि आदिवासींची महिला नेता आपल्याकडे आहे. यांच्या हस्ते आपल्याला गुढी उभी करायची आहे, चालेल ना? हा, आपण 10 दिवसापूर्वी संविधानाचा जागर यात्रा सुरू केली, कार्यशाळा घेतली आणि आजच्या बदलत्या काळामध्ये राजकीय वातावरणामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये संविधानाची पायमल्ली होतीये आणि सार्वजनिक ठिकाणी स्त्रियांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात एक जागर अभियान म्हणून संविधानाचं जागर आपण हाती घेतलं आणि पेण शहर, पेण तालुका, पेणचा परिसर हा फक्त गणपतीसाठीच प्रसिद्ध नाही, तर हा सामाजिक चळवळींसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि पुरोगामी चळवळीच्या फुले आंबेडकर यांच्या विचारांना जोडल्या गेलेल्या सगळ्या संस्था संघटना आज आपल्या इथं उभ्या आहे. या सगळ्या संस्था संघटनांना मी सलाम करते, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आणि गुढी उभी करायला इथं उभ्या असलेल्या या समाजातील वंचित पण नेतृत्व करणाऱ्या महिलांना आदराने सन्मानित करते, शब्द फुलांनी सन्मानित करते. या सगळ्या महिला नेत्यांसाठी खूप जोरात टाळ्या वाजवा आणि आपण पुढचा सांस्कृतिक कार्यक्रम सुरू करू.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.